पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त घायगाव, तालुका वैजापूर येथील श्री गुरु गणेश मिश्री गोपाल सेवा संघ संचलित गोशाळेमध्ये भारतीय जनता पक्ष वैजापूरतर्फे विविध उपक्रम हाती घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्यानं गोशाळेतील गायींना घास, चारा, गूळ, चना डाळ आणि केळी खायला देऊन पूजन करण्यात आले आहे. तसेच वड, पिंपळ, लिंब आदी 17 देशी वृक्षांची लागवड देखील करण्यात आली आहे.
यावेळी प्रशांत कंगले, निलेश पारख, विश्वराज परदेसी, गणेश खैरे, प्रेम राजपूत, संदीप पवार, प्रदीप चव्हाण, ज्ञानेश्वर आदमाने, दामोदर पारीक, सुनील गायकवाड, गौरव दोडे, नितीन जोशी, शैलेश पोंदे, गिरीश चापरनेकर, प्रवीण सावंत, सन्मीत खनिजो, धीरज बोथरा, विजय संचेती, विशाल टके, किरण खरोटे, अनिल व्यवहारे, संजय संचेती, भूषण बोथरा, बाबूराव शिंदे, सुनील साठे, मनीष गुर्जर, भागचंद्र गुर्जर यांची उपस्थिती होती. शैलेश खैरमोडे, MCN news, Vaijapur.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वैजापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम आज आयोजित केले होते. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज वैजापूर येथील घायगाव येथील जय गोपाल गणेश जय गुरु गणेश मिस्त्री आपल्या गोशाळा वैजापूर या ठिकाणी वाढदिवसानिमित्त चारा वाटपाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी नेत्यांच्या वतीने केला. या ठिकाणी वैजापूर शहरातले जैन समाज, जैन संघ, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या राज्याचे सदस्य असलेले प्रशांत नानाजी कंगले साहेब, या ठिकाणी ज्ञानेश्वरजी आदमाने OBC जिल्हा अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक दामोदरजी पारीख साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र विश्वाभाई राजपूत हे पण या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे पदाधिकारी असो, तालुक्याचे पदाधिकारी असो, शहराचे पदाधिकारी असो, सर्व मोठ्या संख्येने आज या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त गोशाळे या ठिकाणी चारा वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. वाढदिवस साजरा का करावा? वाढदिवस एखाद्या मोठ्या व्यक्तीचा साजरा करायच्या पाठीमागचा उद्देश त्यांचा जो विचार आहे राष्ट्राप्रती ते समर्पित झालेले आहे आणि जे देव आणि धर्माचं जे कार्य करत आहेत, देशाचं जे काम करत आहेत, त्याला प्रेरित होण्यासाठी गोरगरिबांचं आज या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम जे देशभर चालू आहे, तर त्यापैकीच आज आमच्या वैजापूर तालुक्यात जो आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर.